मंडणगड तालुक्यात मानवतेला काळीमा, 2 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार, 12 तासांत नराधम गजाआड, सख्ख्या चुलत दिराकडून अमानुष कृत्य, तालुक्यात संतापाची लाट. मंडणगड तालुक्यातील अत्यंत धक्कादायक व मन सुन्न करणारी घटना समोर आली असून अवघ्या 2 वर्षांच्या नवजात बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण मंडणगड तालुक्यात तीव्र संताप आणि निषेध व्यक्त केला जात आहे. पीडित बालिकेची आई आपल्या मुलीसह मंडणगड येथे आली होती. याच दरम्यान सख्या चुलत दीर दिनेश बबन हिलम, राहणार अडखळ आदिवासीवाडी, या नराधमाने बालिकेला खाऊ देतो असे सांगून ST stand परिसरातून तिला घेऊन गेला. मात्र 2 ते 3 तास उलटूनही बालिका परत न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. दरम्यान ST stand समोरील एका पडलेल्या खोळीत सदर नराधम बालिकेवर अत्याचार करत असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. नागरिकांनी पाहताच तो नराधम घटनास्थळावरून पळ काढून गेला. तत्काळ बालिकेला तिच्या आईसह संबंधित पोलीस ठाण्यात नेण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मंडणगड पोलीस ठाण्याने अतिशय सतर्कता दाखवत अवघ्या 12 तासांच्या आत आरोपीला अटक करून गजाआड केले. पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. सख्ख्या नात्यातील व्यक्तीकडून झालेल्या या अमानुष अत्याचाराने समाज हादरून गेला असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी नागरिक, सामाजिक संघटना व विविध स्तरांतून होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मंडणगड पोलीस ठाणे करत असून दोषीला कोणतीही दया न दाखवता कठोर शिक्षा मिळावी अशी अपेक्षा संपूर्ण तालुक्याने व्यक्त केली आहे.